सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्तिभावे भजावे तयाते। विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी राम चिंतीत जावा. श्रीराम. श्रीराम सुखकारी आणि आनंददायक आहेत, पण आपण जर काही चुकीचे काम केले तर त्याचे परिणाम त्रासदायक किंवा भीतीदायक असतात, असा सहज सोपा अर्थ या श्लोकाचा आहे. चुका झाल्या की त्याचे फळ भोगावेच लागते, हे या आधीच्या कितीतरी गोष्टीत आपण पाहिले. रामायण महाभारतातल्या गोष्टी नुसत्या या कानाने ऐकून त्या कानाने सोडून द्यायच्या नाही, तर त्यातून आपण शिकायचे आहे. बळजबरीने कोणाचीही वस्तू लुबाडणे पाप असते, हेच या गोष्टीतून समजते. आपण सगळ्यांनीच काय शिकायचे, कसे वागायचे आणि कसे वागायचे नाही याचा सतत विचार करायचा, म्हणजेच विवेक करायचा, असं समर्थ बऱ्याच श्लोकात सांगतात. मग हा विवेक करायचा म्हणजे नक्की काय करायचं, तर चांगलं काय वाईट काय हे ओळखून चांगलं ते घ्यायचं, तसं वागायचं. दाणे भाजून सोलले की आई ते पाखडते, हे तू पाहिलं आहेस ना? पाखडताना आई सालं घेऊन दाणे टाकून देते का? आई सुपातून सालं बाहेर टाकते आणि दाणे घेते. त्या दाण्यातलेही कुचके किडके दाणे आई टाकून देते. म्हणजेच जे चांगलं नाही ते आपण घेत नाही. मटार सोलून सालं टाकून देतो आपण. हाच विवेक आपल्या वागण्यालाही जोडा, विवेक करून वागा, असं समर्थ सांगतात. खूपदा एखादं काम करताना किंवा निर्णय घेताना आपल्या मनाचा गोंधळ उडतो. अशावेळी आपल्या घरातील मोठी माणसं म्हणजेच आई-बाबा, आजी-आजोबा किंवा शाळेतले शिक्षक जे सांगतील ते ऐकावं, त्यातच आपलं हित असतं. शाळेत ग्राउंडवर किंवा वर्गामध्ये एखादी वस्तू पडलेली दिसली तर ती तुझी नसल्याने उचलून घरी आणत नाहीस, ती कोणाची आहे हे बघतेस किंवा शिक्षकांकडे जमा करतेस. हा सदाचार म्हणजे चांगलं वागणं झालं. जे आपलं नाही ते घ्यायचं नाही, हा तू विवेक केलास. लाकूडतोड्याच्या गोष्टीतूनही आपल्याला हेच समजतं. असा जर विवेक करून वागायचं असेल तर त्यासाठी आपलं मन खंबीर हवं, स्वच्छ हवं. म्हणजेच वेडेवाकडे वाईट विचार मनात येणार नाहीत. आणि मन असं स्वच्छ आनंदी राहण्यासाठी, मनाला चांगलं वळण लावण्यासाठी प्रभाते मनी राम चिंतीत जावा. पहाटे केलेला अभ्यास जास्त चांगला होतो, तेव्हा वाचलेलं आपल्या पक्क लक्षात राहतं. पहाटेची शुद्ध हवा हे मुख्य कारण आहेच, पण दुसरं म्हणजे पहाटे किंवा सकाळी आपलं मन एकदम शांत असतं. दिवसभराच्या कामांचा, अभ्यासाचा ताण मेंदूवर किंवा मनावर नसतो, हे आता विज्ञानही सांगते.
मागे तुला मी सांगितलं होतं की फार पूर्वी गुरु आपल्या शिष्याला शिकवत ते पाठांतर पद्धतीनेच. तेव्हाही आश्रमात राहून शिकणारी मुलं पहाटे उठूनच वेदाध्ययन करत असत. म्हणजेच पहाटे किंवा सकाळी लवकर उठून केलेली प्रार्थना उपयोगी पडते असे समर्थ आपल्याला सांगत आहेत. महत्त्वाचं म्हणजे समर्थ नुसतं सांगत नाहीत तर तसे वागतात. तुला मागच्या एका श्लोकात मी सांगितलं की समर्थ रोज 1200 म्हणजेच 1200 सूर्यनमस्कार घालत असत. याशिवाय रोजचं पठण, गायत्री मंत्राचं पठण होतच. मग विचार कर, कधी उठत असतील समर्थ हे सगळं करण्यासाठी? नीट विचार केलास तर रामनामाचं महत्त्व सांगतानाच समर्थ आपल्याला पहाटे लवकर उठण्याचं महत्त्व पटवून देत आहेतच. जोडीला वेळेचा सदुपयोग कसा करावा हे सुद्धा नकळत सांगत आहेत. एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. कालचा वार दिवस पुन्हा 4-5 दिवसांनी येत नाही ना. म्हणूनच वेळेचं नीट नियोजन करायला हवं. हेच वेळेचं नियोजन करून समर्थ रोज 1200 सूर्यनमस्कार घालत होते. पण कसे ते परत कधीतरी सांगेन ना. आता एवढंच लक्षात ठेव आणि सकाळी लवकर उठण्याचा विचार निश्चय कर. हां. जय जय रघुवीर समर्थ.